निम्नपेढी प्रकल्पातील नागरिकांचं पुनर्वसन दुसऱ्या जागी केलंय, मात्र तेथे सोयी नसल्याने नागरिकांनी स्थलांतर केलं नाही. या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेच्या सीईओ संजिता मोहपात्रा यांनी आज दिनांक 24 रोजी पेढी प्रकल्पातील अळणगाव कुंड या दोन गावाची पाहणी केली. दरम्यान त्यांना सुविधेचा अभाव जाणून आला. नागरिकांनी आपल्या तक्रारीही यावेळी मांडल्या. येथे डेटा एंट्री ऑपरेटर असा चुकून उल्लेख अधिकाऱ्यांकडून झाला होता. दोन कंत्राटी कर्मचाऱ्यांना पैसे मागितल्याप्रकरणी कार्यमुक्त करण्यात आले होतं.
अळणगाव पुनर्वसन येथील पाहणी जिल्हा परिषदेच्या सीईओ संजिता मोहपात्रा यांनी केली. त्यावेळी तेथील नागरिकांनी अधिकाऱ्यांकडे घरकुल योजनेत पैसे मागितले जात असल्याची तक्रार केली. यावेळी डेटा ऑपरेटर पैसे मागतात असं अधिकाऱ्यांच्या तोंडून चुकून निघालं. पैसे मागणारे दोन कंत्राटी कर्मचारी होते व त्यांना पैसे मागितल्याप्रकरणी कार्यमुक्त करण्याचे आदेश जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा यांनी वेळीच दिले.
निम्नपेढी प्रकल्पातील नागरिकांना जिल्हाधिकाऱ्यांनी फेब्रुवारी महिन्यातच स्थलांतराचा अल्टिमेट दिला होता व संबंधित अधिकारी यांना निर्देश दिले, मात्र नागरिक पुनर्वसनात स्थलांतरित झाले नाहीत. या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेच्या सीईओ संजिता मोहपात्रा यांनी 24 डिसेंबर रोजी पेढी प्रकल्पातील अळणगाव कुंड या दोन गावाची पाहणी केली. त्या दरम्यान नागरिकांनी पैसे मागितल्याची तक्रार केली होती. ताज्या बातम्यांकरिता पाहत रहा सिटी न्यूज.